केस गळण्याचा त्रास एखादा सुरू झाला की महिनोमहिनी केस तुटत राहतात. केस गळणं रोखण्यासाठी बाजारात अनेक उत्पादन आहेत, पण याचा परिणाम तात्पुरता दिसून येतो. विशिष्ट तेल, शॅम्पू लावणं सोडलं की केसांची गळती पुन्हा सुरू होते. पार्लर ट्रीटमेंटसह केस मऊ चांगले होतात, पण नवीन केस अजिबात उगवत नाहीत. फक्त तुम्ही केसावर कोणतेही उत्पादन वापरतात त्याच्याबरोबर तुम्ही केसांना चांगलं आरोग्यासाठी काय खाता हे सुद्धा तितकंच उपयोग आहे. नैसर्गिक घटकांचा वापर करून तयार केलेले उत्पादन केसांचा पूर्णपणे गळणं थांबवू शकतो. तर आज आम्ही तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे घरातल्या घरात फक्त 2 इंग्रेडिएंट वापरून आपल्या केसांचं हेअरफॉल रोखण्यासाठी मी तुमच्या शेअर करणार आहे. तर चला, तर केस गळती थांबवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले हेअर मास्क प्रिपेअर करायचं आहे. ते हेअर मास्क काय आहे ते पूर्ण प्रोसेस पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. तुम्ही व्हिडिओ कुठलं पण स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजणार नाही की मी काय काय सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी मेथी घेतलेली आहे. हे हिरो इंग्रेडिएंट आहे, आपल्या केसांना मजबूत करतो, आपला स्कॅल्प क्लीन करतो आणि आपले केस जर तुटत असतील, गळत असतील तर ते पूर्णपणे 2 वॉशमध्ये तुम्हाला समजेल की पूर्णपणे बंद झालेले आहेत. त्याच्यानंतर मी एक कलोंजी घेतलेली आहे. कलोंजी म्हणजे एक पदार्थाचं बी असते, ते आपल्या केसांसाठी खूप छान असते. आणि कलोंजी म्हणजे कांद्याचं बी नसतं, ते वेगळं असतं. कलोंजी म्हणजे तुम्ही कांद्याचं बी टाकू नका त्याच्यामध्ये. कलोंजी म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये कुठं पण भेटतं आणि तुम्ही ऑनलाईन देखील ह्याला म्हणजे शोधू शकता. तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा भेटतं. ह्याचं तेल देखील भेटतं ना, म्हणजे आपण साक्षात इथं बी वापरत आहे, तर ह्याचं नॅचरल इंग्रेडिएंट आहेत आणि आपल्या केसांसाठी इतके खूप छान आहेत, मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दामध्ये. त्याच्यानंतर मी फ्रेश करी लीव्स जे कढीपत्ता असतो आपला ताजावाला, ते फ्रेश घेतलेले आहे. तुम्हाला जितके लागतात तितके तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही हिबिस्कसचे प्लांट म्हणजे पानं देखील घेऊ शकता. जे जास्वंदीचे फुलं असतात त्याचे पानं फुलं तुम्ही ओव्हरनाईट सोक करून ठेवायचं आहे. आपल्याला अगोदर रात्री भिजवून ठेवायचं आहे. जे पाणी वापरत आहे आपण पिण्याचं पाणी वापरणार आहोत, कारण की केस तिथूनच रिव्हर्ट होते आपले केस. आपलं पाणी खराब असलं ना आपलं केस तिथूनच तुटायला सुरुवात होतं. जर तुमचं पाणी व्यवस्थित नसेल तर तुमच्या केसांना खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होणार आहे, तुमच्या स्किनला आणि हेअरला देखील. पण पाणी चांगलं वापरल्यानंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आपण पिण्याचं पाणी वापरलेलं आहे, याला मी ओव्हरनाईट ठेवणार आहे, तर सोक करून ठेवायचं आहे ओव्हरनाईट. मी रात्रभर भिजत ठेवले होते, किती छान झालेले आहे ते बिया तुम्ही बघू शकता. हे डबल क्वांटिटी मध्ये होते, जे आपण बिया टाकलेले आहे ते डबल होते फुगून. मग थोडेसच क्वांटिटी मध्ये घालायचं आहे, तुमच्या केसाच्या हेअर लेंथ वाईज घालायचं, जास्त घातलं तर खूप जास्त होईल असं नाही. एक दिवस म्हणजे तुम्ही फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला अप्लाय करायचं आहे तेव्हा तुम्ही अप्लाय करू शकता. पण ह्याला जास्त वेळ ठेवायचं नाहीये फ्रिजरेटरमध्ये, एक दिवस ठेवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याच्यानंतर आपल्याला एक ग्राइंड करून घ्यायचं, एक बारीक पेस्ट बनवायचं आहे. पाणी जितकं तितकं कमी टाका. तर बघू शकता मी रात्री हिबिस्कसचे म्हणजे लीव्स टाकले नव्हते, आता टाकत आहे. जे जास्वंदीचे पानं आहेत ते मी आता टाकलेले आहे, मला रात्री अवेलेबल नव्हते म्हणून मी आता टाकत आहे.
तर आता आहे अप्लाय करायची बारी. तुमच्या केसाचं खूप हेअरफॉल होत असेल तर हे खूप म्हणजे खूप फायदा होईल तुम्हाला. हे आठवड्यातून 2 वेळा किंवा 3 वेळा देखील लावलं तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला फर्स्ट वॉशमध्ये समजणार आहे की तुमचे केस अजिबात तुटत नाहीयेत किंवा 50% तुमचे केस गळती खूप म्हणजे खूप कमी होणार आहे. हे सगळ्यात बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्ट हेअर पॅक आहे आपल्या केसांसाठी. मी खूप म्हणजे खूप दया करून सांगते तुम्हाला, कारण की ज्यांचं हेअरफॉल होत आहे त्यांना खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघू शकता मी थोडंसं तेल लावले होतं, त्याच्यानंतर मी अप्लाय करणार आहे, कारण की माझे केस थोडेसे ड्राय आहेत. मेथी आणि थोडीशी ड्राय करते केस, पण घाबरू नका, तुमचे केस म्हणजे तेलकट असतील तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. तुमचे केस जरा ड्राय असतील तर तुम्ही अगोदर थोडंसं तेल लावून घ्या. आणि आपण याच्यामध्ये मेथी आणि जास्वंदाचा दोन्ही पण वापर केलेला आहे. मेथी आणि जास्वंदाचा कोंडा दूर करतो आणि कोंडा अजिबात होऊन देत नाही तुमच्या केसांमध्ये. याचा पेस्ट स्कॅल्पला लावण्याने कोंडा सुद्धा दूर होतो आणि टक्कल पडून यासाठी जास्वंदाचा फूल अनेकाचा वापर केला जातं. जर तुमच्या केसात टक्कल वगैरे पडत असेल किंवा तुमचे केस खूप म्हणजे खूप गळत असतील तर ते खूप उपयोग आहे. आणि मेथी तुमच्या केसांना मुळाशी घट्ट करतो. आणि तुम्ही जर मेथीचं पाणी सकाळ सकाळी पोट म्हणजे अंशापोटी जर पित असाल तर तुमचं तिथूनच म्हणजे रिवर्ट होईल तुमचे केस गळण्याचं. आणि आपण कढीपत्ता वापरलेला आहे की कढीपत्ता हे सगळ्यात मोठं का चांगलं आहे आपल्या केसांसाठी. म्हणजे आपले केस जर गळत असतील तर तुम्ही सकाळी अंशापोटी जे ताजं फ्रेश करी लीव्स असतात, कढीपत्ता असते, ते खायला सुरुवात करा, म्हणजे तुमचे केस गळणार नाहीत आणि तुमचं म्हणजे हेल्थ बॉडी पण हेल्दी राहते आतून. जर तुम्ही आतून फिट नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तुमच्या बॉडीमध्ये, जर तुम्ही वरतून काही लावलं तर काही फरक पडणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते, कारण की खूप चांगलं पाणी प्या आणि चांगले चांगले आता सीझनल फ्रूट खा आणि व्यवस्थित डाएट घ्या. जास्त बाहेरचं वगैरे टाळा, तुमच्या म्हणजे बॉडीला सूट होत नसेल पदार्थ खाऊ नका किंवा जास्त तुमचं वेट वगैरे जास्त झाला असेल तर वेट देखील नक्की लूज करा, कारण की खूप वेट झालं किंवा काही प्रॉब्लेम असला बॉडीमध्ये ते देखील आपल्या हेअरफॉलचं कारण होऊ शकतो. आणि जास्तीत जास्त चांगली झोप घ्या रात्रीची आणि स्ट्रेस घेऊ नका. जर तुमचे केस गळत असतील, तुम्ही टेन्शन घेत असाल की बाबा माझे केस गळत आहेत म्हटलं की अजून परत तुमचे केस गळणार आहेत, तुम्ही केस गळतीवर अजिबात लक्ष देऊ नका. हे केस गळती रोखण्यासाठी काय करायचं त्याच्यावर लक्ष द्या आणि केस पुन्हा कसं उगवायचे त्याच्यावर लक्ष द्या. जर तुमचे केस गळत असतील आणि तुम्ही त्याचं टेन्शन घेत असाल माझे केस गळत आहे तर ते काहीच फायदा होणार नाही. तुम्ही जर केस रिवर्ट म्हणजे तुमचे केस उगवण्यासाठी प्रयत्न केला तर ते खूप चांगलं आहे. तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा लावायचा आहे किंवा 3 वेळा देखील लावू शकता. जर तुम्ही आठवड्यातून 3 वेळा हेड वॉश करत आहात तर ते देखील नक्की करू शकता. तुम्ही 1 महिना करून बघा, नाही तुमचे केस म्हणजे तुटणं गळणं कमी झालं असेल तर मी YouTube सोडून देते, म्हणजे मी जे काम करत आहे ते सोडून देते. ओपन चॅलेंज देत आहे, तुम्ही बिफोर आफ्टर क्लिक करून घ्या तुमचा फोटो, त्याच्यानंतर तुमच्या केसांचं तुम्हाला कळेल की तुमचे केस कसं होत आहे. तर मी ते हेअर लेंथला देखील लावत आहे. मेथी हेअर लेंथला जास्त लावायची गरज नाही, पण जर केस तुमचे तुटत असतील मधून मधून, तुमचे केस अजिबात म्हणजे तुमच्या केसामध्ये जीव नसेल तर तुम्ही नक्की लावू शकता, कारण की आपण वेगळे पण इंग्रेडिएंट ऍड केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे, जास्वंदीचे पानं टाकलेले आहेत. तुम्ही फुलं देखील टाकू शकता जास्वंदीचे, पण माझ्याकडे फुलं अवेलेबल नव्हते म्हणून मी पत्ते, फ्रेश पत्ते टाकलेला आहे. घाबरू नका, जास्वंदीच्या फुलामध्ये जास्त असं म्हणजे हे अर्क असतो, पण जेवढं जास्वंदीच्या फुलात असतो ना तेवढं पानात देखील असतो. दोन्ही पण वापर करू शकता. तुम्ही बघू शकता मी कसं लावत आहे. याला मी 1 तास ठेवणार आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा. तुम्ही अर्धा तास देखील ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण मी 1 तास ठेवते, कारण की खूप म्हणजे खूप आपण एवढं मेहनत करून लावत आहोत तर त्याचा पूर्णपणे फायदा व्हायला पाहिजे. तोपर्यंत त्याचा पूर्ण होणार नाही. मी पूर्ण फायदा घेणार आहे म्हणून 1 तास ठेवणार आहे. तर तुम्ही देखील नक्की 1 तास ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने अगोदर स्वच्छ केस धुवून घ्या, त्याच्यानंतर थोडासा शॅम्पू करा. मी थोडंसं तेल लावलेलं आहे, मला थोडंसं म्हणजे जास्त शॅम्पू लागणार नाही. आणि हे जोपर्यंत तुम्ही हे रेमेडी वापरत आहे तोपर्यंत कंडिशनर अजिबात करायचं नाही, कंडिशनिंग अजिबात केस करायचे नाही, कंडिशनिंगला हात देखील लावायचं नाही. हे नॅचरल कंडिशनर करतो आपल्या केसांना. आणि जास्वंदीचं फुल इतकं छान कंडिशनिंग ठेवतं, आपल्या केस तुटणं गळणं सगळं थांबवतं. हे खूप म्हणजे खूप फायदा आहे. त्याच्यानंतर तुम्ही मला हे वरतून शावर कॅप लावू शकता. तर बघू शकता मी पूर्ण माझं मास्क लावून झालेला आहे. त्याच्यानंतर मी शावर कॅप लावणार आहे. केसांना अजिबात खुल्ला सोडून द्यायचं नाही, कारण की वाळून द्यायचं नाही, सुकून द्यायचं नाही. त्याचा पूर्ण फायदा आपल्या स्कॅल्पला जायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही धुवून टाकू शकता आणि तुमचं म्हणजे केस एन्जॉय करू शकता. तुम्ही केस अजिबात खुल्ला सोडायचे नाहीये. जेव्हा केस वाळले लगेच तुमच्या केसांना वेणी घालून ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची केस गळती थांबत नाही तोपर्यंत तुम्हाला केस अजिबात खुल्ला वगैरे सोडायचं नाहीये, त्याला पूर्ण गच्च बांधूनच ठेवायचं आहे. तर कसं वाटली माझी रेमेडी तुम्हाला? I hope तुम्हाला चांगली वाटली असेल आणि तुम्हाला फायदा देखील देत असेल माझी प्रेझेंटेशन. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला का नाही ते देखील सांगा, आणि तुम्हाला फायदा झाला असेल तर नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला मोटिवेट झाला असेल किंवा तुम्हाला तुमची केस गळती कमी झाली असेल तर तुमचे केस गळती जेव्हा थांबली तेव्हा येऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर लाईक करा. जर तुमची केस गळती थांबली नसेल तर लाईक करून सबस्क्राईब करून काहीच फायदा नाहीये माझ्या चॅनलला, कारण की मी जे शेअर करत आहे तुमच्या केस गळतीसाठी किंवा तुमच्या हेल्थसाठी शेअर करत आहे. जर तुम्हाला त्याचा फायदा भेटला नाही तर अजिबात माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि लाईक देखील करू नका. जर तुम्हाला फायदा झाला असेल तरच करायचं. तर मी शावर कॅप लावून ह्याला 1 तास ठेवणार आहे, त्याच्यानंतर हेअर वॉश करणार आहे. Bye and take care.